आणि त्याच्यानंतर जे आर्मीमध्ये आपले सैनिक काम करत असताना शहीद होतात, त्या वीर पत्नी, वीर माता, वीर पिता आणि वीर पुत्र या सर्वांचा सुद्धा मी 14 फेब्रुवारी 2025ला देऊळगाव राजा येथे नगरपालिकेच्या समोर जे शहीद स्मारक आहे तिथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी माझी सर्वांना हात जोडून विनंती या मतदारसंघातील सगळ्या लोकांना आणि हा पूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील सैनिकांसाठी कार्यक्रम मी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1018 सैनिक तिथे येणार आहे आणि या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील लोकसभा अध्यक्ष म्हणून प्रतापरावजी जाधव साहेब तसेच संपूर्ण मतदारसंघातील सातही आमदार इथे उपस्थित असणार आहे आणि पालकमंत्री सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने इथं या कार्यक्रमाला आला त्याच पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघामध्ये इथून संदेश जाऊ द्या की त्या कार्यक्रमाला सुद्धा भरभरून या. आणि ज्या सैनिकानं आज ज्या सैनिकाचा 75वा अमृत महोत्सव इथं साजरा करता, खरोखर गेलेल्या वीर शहीद जवानाचा सुद्धा कुठंतरी तो सत्कार आणि स्मृती ही जागृत असाव्या, त्याकरता तो कार्यक्रम ठेवलेला आहे. या सद्भावना घेऊन आपण सुद्धा त्या कार्यक्रमाला यावं, हीच मी विनंती करतो. धन्यवाद.
प्रमुख माननीय श्री रंगनाथजी गावडे साहेब आले, त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी
माझा मोबाईल नंबर
ॲक्च्युली असा सोहळा मी खूप वर्षानंतर बघतोय. खूपच भव्यदिव्य असा प्रतिसाद आहे आणि आज व्यासपीठावर उपस्थित योगायोगाने माझे सर्व गुरु, प्रामुख्याने श्री नागरे सर आणि सर्व शिक्षकवृंद बघून मला खरंच आनंद होतोय आणि मी त्यांना नमन करतो. ॲक्च्युली त्यांनी घडवल्यामुळेच मी आज ॲज अ डॉक्टर म्हणून सर्व लोकांना सेवा देऊ शकत आहे. तर असो, आमचे काका श्री तुकारामजी राघोजी उगलमुगले यांना अमृत महोत्सवाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा व्यक्त करतो.
यानंतर सिंदखेड राजा पंचायत समितीचे माजी गट शिक्षणाधिकारी सन्मान्य केंद्रप्रमुख मान्य गावडे साहेब यांना विनंती, कृपया आपण या ठिकाणी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर आभार प्रदर्शन होईल. तत्पूर्वी मान्य गावडे साहेब. कोणी जर सेवानिवृत्त गुरुजन या ठिकाणी असतील तर कृपया त्यांनी समोर यायचे. जर बसलेले असतील, कृपया चुकून एखादं नाव विसरलं असेल त्यांनी कृपया समोर यायचे.
आज या ठिकाणी पितृतुल्य तुकारामजी राघोजी उगलमुगले यांच्या अमृत महोत्सवी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले हरिभक्तपरायण वाघ गुरुजी, बुधवत गुरुजी तथा व्यासपीठावर ज्यांचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे असे सर्व गुरुजन वर्ग आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थानं पितृऋणातून मुक्त होण्यासाठी आज उगलमुगले शिक्षक बंधू जे आहेत त्यांनी या अमृत महोत्सवी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं. काकांनी सेनेमध्ये देशसेवेसाठी आपलं उभं आयुष्य वेचलं आणि त्याचबरोबर सेनेत काम करत असतानाच आपल्या तिन्ही मुलांना सुसंस्कारित आणि सुशिक्षित करण्याचं काम काकांनी केलं आणि त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या संस्कारानं आज हे तिन्ही भावंड राजकीय, सामाजिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रांमध्ये सन्मानानं काम करतायत, याचा निश्चितच काकांना अभिमान आणि आपल्या सर्वांना अभिमान आहे. त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आज हा जो भव्य दिव्य सोहळा त्यांनी या ठिकाणी आयोजित केला, त्या तिन्ही भावंडाचं मी शिक्षण विभागाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं मी आपलं जाहीर या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला की सिंदखेड राजा पंचायत समितीमध्ये जे काही गुरुजन सेवानिवृत्त झाले त्या सगळ्या सेवानिवृत्त गुरुजनांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना या गुरुजनांच्या संस्कारातून आणि शिकवणीतूनच आपण सगळे मोठे झालो. यामध्ये बसलेल्यांपैकी माझे गुरुजन या ठिकाणी आहेत, त्यांचाही त्यांची शिकवण, त्यांचं शिक्षण, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि त्याच आशीर्वादाने मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून त्यांच्याही ऋणातून मुक्त होण्यासाठी सर्व गुरुजनांचा सत्कार सोहळा या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केला, त्याबद्दलही उगलमुगले भावंडांचं मी या ठिकाणी जाहीर आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर काकांना आपल्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आपण निरोगी राहावं, आमच्यावर संस्काराची, आदर्शाची, मायेची जी झालर आहे ती कायम ठेवावी आणि त्यासाठी आपल्याला निरोगी असं आयुष्य लाभावं, जास्तीत जास्त आयुष्य आपल्याला लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्व गुरुजनांना सुद्धा या निमित्तानं पुढच्या आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आमचे मित्र शंकरराव हे आभार प्रदर्शन व्यक्त करणार आहेत. तत्पूर्वी विजय सर डिगोळे सर इथं आले, कृपया समोर येतील. डिगोळे सर या कृपया समोर. Vicky Digole sir, V V Digole sir कृपया समोर या. तत्पूर्वी 2 मिनिटं आपल्यासोबत बोलणार आहे. या ठिकाणी जो कार्यक्रम झालेला आहे आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या विचारपीठावर बसलेली आहे, तर बंधू आणि भगिनींनो, आपण समाजामध्ये पाहतो कोणत्याही राजकीय सामाजिक कार्यक्रम जर गावामध्ये असला तर त्या गावामध्ये छोटे छोटे जे काही समजा घटक असतात, उदाहरणार्थ ग्रामपंचायत सदस्य असतील, तंटामुक्ती सदस्य असतील किंवा गावातले छोटे मोठे कार्यकर्ते असतील, हे राजकीय मंडळींच्या मांडीला मांडी लावून बसलेले असतात कार्यक्रम स्टेजवर, त्यांना सन्मानानं स्टेजवर बोलवलं जातं. आणि त्याच गावामध्ये जर समजा आमचे एखादे गुरुजी असले, उदाहरणार्थ समजा आमचे कोणी सर असले त्या गावामध्ये बसलेले असले, तर ते कुठंतरी कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये स्टेजवर समोर बसलेले असतात, मागं दूर कुठेतरी बसलेले असतात आणि त्यांना समाजामध्ये थोडक्यात सांगायचं म्हणजे अडगळीत टाकलं जातं. याचे उदाहरण तुम्हाला सांगतो. मी आज आदरणीय कमलताई जाधव इथे बसलेले आहेत. आम्ही आता रताळी गावात त्यांचा सन्मान केला तर त्यांनी काय सांगितलं की सर म्हणे 20 वर्षानंतर मला कोणीतरी सन्मान करण्यासाठी शाळेमध्ये बोलवलं, मी रिटायर होऊन 20 वर्ष झाले परंतु सन्मान अजून कोणी केला नाही. आदरणीय उगल खिल्लारे सर होते, साखरखेडा शाळेत त्यांचा मी सन्मान केला सर, तर ते दुसऱ्या दिवशी शाळेत आले आणि काय बोलले, म्हणे माझं वय आज 80 वर्ष आहे, तुम्ही आमच्या शाळेत सत्कार केला, आमचा अशा प्रकारे सत्कार केला, तर तुम्ही जर पुढच्या वर्षी पुन्हा असा सत्कार करणार असले तर आम्ही आणखी एक वर्ष शिल्लक जगतो म्हणे. बघा, म्हणजे आपण ज्या या शंकररावांनी या ठिकाणी कार्यक्रम केला, प्रत्येकाच्या काळजाला हात घातला. ज्या समाजाला त्यांनी घडवलं त्या लोकांना कोणी विचारत नाही समाजात. त्या गुरुजी लोक कुठं खेडपाड्यामध्ये कुठेतरी थांबलेले असतात, कोणीतरी ते वाट पाहत असतात, कोणीतरी बोलल, कोणीतरी सन्मान देईल, त्यांना फार अपेक्षा नसतात, कोणीतरी दखल घ्यावी अशी त्यांची भावना असते. तर या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला, गणमान्य व्यक्ती या ठिकाणी आलेले आहे, ग्रेट श्रेष्ठ लोक या ठिकाणी वर बसलेले आणि या ठिकाणी काही बोललेले, तर या कार्यक्रमाची दखल नक्की समाज घेईल. आणि शंकररावांनी या ठिकाणी त्यांच्या बंधूंनी जो कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे वडिलांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमाचा, मी आमच्या पदवीधर शिक्षक संघटनेच्या वतीनं बाबांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो, त्यांना वंदन करतो.
आणि त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं अशी विषयी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि यानंतर आमचे मित्र शंकरराव उगलमुगले सर त्यांच्या अनेक इच्छा आकांक्षा फलद्रूप होत असे त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना या ठिकाणी आभारासाठी निमंत्रित करतो.
या ठिकाणी कालपासून आमच्या वडिलांचा अमृत महोत्सव कार्यक्रम आयोजन काल दिवसभर कार्यक्रम होते, दिवसभर पब्लिक होती. आजही सकाळपासून कार्यक्रम आहेत. आमचे शिक्षक श्री ठोसरे सर यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे. आमचे बंधू ठोसरे सरांचं स्वागत करतील. सानप सर, बिनोरकर सर, जेवल्याशिवाय जायचं नाहीये. हा सत्कार, बाबांचा सत्कार, बरोबर. इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तींना जेवण केल्याशिवाय जायचं नाहीये. आता फक्त 10 ते 15 मिनिटात हा कार्यक्रम संपणार आहे आणि कार्यक्रम संपल्यानंतर आपण जेवणाचे नियोजन केलेलं आहे. याच मंडपामध्ये आपल्याला सर्वांना जेवायचं आहे. फक्त सर्वांना सूचना येईल त्यावेळेस उठायचं आहे. बंधुजन हो, तेजरावने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जण आपल्या आईवडिलांची सेवा करतो, प्रत्येक जण आपल्या आईवडिलाला पूजतो. आई वडिलाची दैन होण्याचं प्रमाण माझ्या मतानं फार कमी आहे. आजही खूप चांगली परिस्थिती आहे, पण भविष्य थोडं खराब दिसून राहिलं. आजपर्यंत आमच्या मुलांपर्यंत ही परिस्थिती खूप चांगली आहे. सत्कारही चालू राहणार आहेत, म्हणजे वेळ वाचवण्यासाठी आपण हे सगळं केलेलं आहे. सर्वांना सत्काराची संधी भेटणार आहे. काल आजी माजी सैनिकांचा गौरव केला तेजराव, त्यामध्ये उद्देश हाच होता की या सैनिकांना कोणीच मान सन्मान देत नाही आणि म्हणून काल तो दिवस होता. तसा दिवस, तसा सोहळा आमच्या जीवनात कधीच येणार नाही. दुसरा सोहळा आजचा, आज या ठिकाणी आपण गुरुजन म्हणजे आम्हाला शिकवणारे गुरुजन, सेवानिवृत्त गुरुजन आणि एकंदरीत तीन पिढ्या. कंकाळ गुरुजीचं उदाहरण सांगायचं झालं म्हणजे मला शिकवणारे भानुदास गुरुजी त्यांचे विद्यार्थी आणि मी त्यांचा विद्यार्थी. या ठिकाणी दोन तर अशा जोड्या आलेल्या आहेत की आई वडील, आपलं बाप आणि आई आणि मुलगी आणि बाप आणि मुलगा, तुपकर परिवार आणि जाधव परिवार दोन्ही निवृत्त झालेले आहेत. म्हणजे पहा, त्या दोन्हींना सुद्धा गडावर फक्त या एका सन्मान कार्यक्रमामुळे आणलं गेलं. आज हा जो स्टेज आहे, आमदार मनोज कायंदेंनी सांगितल्याप्रमाणे 10 जरी आमदार या ठिकाणी आले तरी या स्टेजची बरोबरी होत नाही. मी काल तुलना केली होती की राज्याचा मुख्यमंत्री जरी आला तर कालच्या स्टेजची बरोबरी होणार नाही, तसं आज 10 आमदार जरी आले तरी या स्टेजची बरोबरी होणार नाही. याचं कारण असं की या सर्व लोकांमध्ये ती ताकद आहे, ती शक्ती आहे, ते ज्ञानदान आहे. हजारो विद्यार्थी शिकवलेले हे लोक आहेत. आता विठ्ठलने सांगितलं, आमचा लहान भाऊ तो शिक्षकामुळेच घडला. या ठिकाणी विशेष मी सांगेल, माझं पोट कोणत्या कोणत्या गोष्टीनं भरलं त्या काही गोष्टी. सर्व शिक्षक माझे मित्र आहेत, मी त्यांच्या सहवासात लागलो, शिकलो, मला काहींनी शिकवलं, घडवलं. पण मला सर्वात जास्त आनंद झाला की या ठिकाणी आमची मावशी स्वर्गीय श्रीरामजी काळुशे गुरुजी यांची पत्नी आणि विठ्ठल हे दोघेही आले. सरांचं मला खूप मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांचे मोठे आमचे नागरे सर, सीतारामजी नागरे सरांचा एक अनुभव या ठिकाणी सांगण्यासारखा आहे. सर आहेत ना नागरे सर? मुलांना दांगडू करू नका. मी आदर्श शाळेमध्ये माझ्या वडिलांनी मला टाकायचं ठरवलं. मला 8व्या वर्गापासून टाकायचं ठरवलं होतं, परंतु वसंतराव नाईकचा स्टाफ या ठिकाणी एल वाघ सर माझे सासरे आहेत म्हणून स्तुती नाही करत, पण ते माझे पहिले शिक्षक आहेत. एल वाघ सर माझ्या वडिलांना नेहमी म्हणायचे की हा पोरगा आमच्या शाळेचं नाव करल, तुम्ही याला 10वी आमच्या शाळेतून करा. आणि असं करण्या करण्यामध्ये 8वीत कॅन्सल झालं, 9वीत रद्द झालं आणि 10वीत मी बाबांना सांगितलं की बाबा मला चिखलीला टाका. चिखलीच्या शाळेत माझा दाखला घेऊन गेलो आणि त्या शाळेच्या हेडमास्टरनं मला अक्षरशः हाकलून लावलं.
हाकलून का लावलं असेल? मला 83% मार्क होते नववीला. ते म्हणजे 83% मार्क खेड्यापाड्यात बोगस असतात म्हणे. आणि मी सहज नागरे सरांना पाहून होतो आपल्या भागामध्ये. ते त्या शाळेवर शिक्षक होते, ते चौथीपर्यंत होते. नाही, चौथीपर्यंत बरचे असेल, सरांनी माफ केलं. ते आम्हाला शिक्षक नव्हते. मग मला काढून दिलं. मी सहज सरांना चालता चालता भेटलो. म्हणलं सर असं असं झालं, तसं तसं झालं. मी माझा दाखला दाखवला. सरच्या काय मी ओळखीचा नव्हतो, पण त्यांनी गाव आणि नाव पाहिलं आणि मला हेडमास्टरकडे नेलं. मला असं वाटतं अवस्थी सर होते हेडमास्टर, आहे सर? देशमुख सर होते. त्यांची चूक नव्हती, त्यांचे ऍडमिशन फुल होते आणि त्यांना एक एक ऍडमिशन कमी करायचे होते. सरांनी अक्षरशः ऑफिसच्या गेटवर गेल्यानंतर तेथील मुख्याध्यापक सरांना डायरेक्ट म्हणाले की तुम्हाला आमचे मुलं शिकू द्यायचे नाही का? त्यांनी मला बनवलं होतं दाखला घेऊन, परंतु अभिमानाने सांगितलं मी बनवलेला दाखला आहे आणि तुम्ही नाही म्हणता. मला आजही त्या सरांविषयी इतका आदर आहे, ते मला जिथं कुठं भेटले तिथे माझे पाय त्यांच्या पायावर जातात. त्याचं कारण असं की माझा दाखला जर त्या ठिकाणी शाळेत घेतला नसता तर यदा कदाचित मी घडलो नसतो, मी आज इथं उभा नसतो, माझा परिवार घडला नसता. या माझ्या परिवाराची सुरुवात माझ्यापासून झाली, या गावाचीही सुरुवात माझ्यापासूनच झाली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याच्या बुडाशी जर कोणी असेल तर नागरे सर आहेत आणि ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत. या ठिकाणी कंकाल सरांचं उदाहरण असं आहे, कंकाल सर आल्यानंतर तर माझं अक्षरशः पोट भरलं. जी व्यक्ती पायरीच्या खाली उतरत नाही त्या व्यक्तीला फक्त माहीत झालं की शंकरचा कार्यक्रम आहे, शंकरनं आपल्या सर्वांना बोलवलं, हातात धरून त्यांना या ठिकाणी आणावं लागलं. लघवीचा त्रास असल्यामुळे ते गेले आणि इथंच थांबलेले आहेत. असे कंकाल सर असतील. त्यानंतर आमच्या मामाच्या जागेवर असलेले पुंजाजी मामा डोईफोडे असतील. आमचे मामा वारून 25-30 वर्ष झाले, आम्ही त्यांनाच मामा मानतो. मामाची सुद्धा तब्येत बरोबर नसते, 15 वर्षापासून ते अक्षरशः डॉक्टरच्या सल्ल्यानं जगत आहेत. मी त्यांना विनंती केली की मामा, तुम्ही आले की मला माझं पोट भरेल. ते सुद्धा गेल्या 3 तासापासून या कार्यक्रमाला आलेले आहेत. आणि अशी सर्वच तोलामोलाची मंडळी, सर्वच, मग शिंगणे परिवार असेल, तुपकर परिवार असेल, वाघ परिवार असेल, जाधव परिवार असेल, आमचे क्षीरसागर मामा असतील. क्षीरसागर मामा म्हणजे एक असा व्यक्ती आहे की ज्यांनी स्वतःच्या मुलाला किडनी दिलेली आहे. मामा आहेत नाही? क्षीरसागर मामा गेले का? स्वतःच्या मुलाला किडनी देणारा व्यक्ती आहे ती आणि मुलाला जीवनदान दिलं आणि स्वतःही ठणठणीत आहे. असा असतो बाप, त्याचं नाव आहे बाप. आणि म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर शिंदे साहेब असतील, नंदूभाऊ पालवे असतील, नंदू पालवेकडे उद्याचाच कार्यक्रम आहे. आपल्या मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांचे मला शब्द आहे की सर, तुमच्या भागात प्रत्येक गावात लोकांच्या मनाची तृप्तता हो झाल्याशिवाय मी सोडणार नाही. फक्त सध्या जर्शिक मै नवीन असल्यामुळं वरचे आदेश असतात, खालचे आदेश असतात, अधिकाऱ्यांच्या बैठकी असतात, त्यामुळे मला थोडं समजून घ्या. मी तुमचाच आहे, तुम्ही सांगाल ते कामं होतील, अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि आश्वासन आहेच. आजच्या कार्यक्रमाचं आकर्षण आपलं आमदार गिमदार नव्हते, ते वेळावर त्यांच्या वेळेनुसार ते म्हणजे उद्या येणं होत नाही. राजकीय मंडळी आपण उद्याच्याला ठेवलेली आहे, पण म्हणून ते आज आले, भेट दिली, आपल्या सर्वांचं त्यांनी दर्शन घेतलं. तो एक योगायोग आहे. या ठिकाणी आपण सर्वजण आलात. कार्यक्रमाचा हेतू एकच आहे. या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की सर्वांना जपा. आई वडील गेल्यानंतर रडण्यापेक्षा आई वडील जिवंत असताना त्यांना जपा. शिक्षकांचा सन्मान कायमचा ठेवा, सैनिकांचा सत्कार सन्मान ठेवा. समाजामध्ये काम करणारे असे काही लोक आहेत की त्यांचा आपण उद्या सन्मान करणार आहोत, की ते लोक कधीही त्यांच्या सत्कारापासून वंचित राहतात. अशा सर्व मंडळीचा उद्या आपण राहिलेल्या सर्वांचाच उद्या सत्कार सन्मान आपण करणार आहोत. सर्वांनी उद्या सुद्धा कार्यक्रमाला यायचं आहे. उद्या जेवढी जेवढी राजकीय मंडळी तुम्ही पहा, मी सगळी विभागणी केलेली आहे, गिल्ली मिसळ केली नाही.
Sir, sir, sir.
काल देशभक्त घेतले, आज ज्ञानदान करणारी मंडळी घेतली आणि उद्या राजकीय सगळी मंडळी घेतली. 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. मी हा सगळा कार्यक्रम एक दिवसही करू शकत होतो, पण एका दिवसात जत्रेसारखं स्वरूप आलं असतं आणि म्हणून मी या कार्यक्रमाला 3 दिवसामध्ये विभागित केलं. 3 दिवस विभागित करून सुद्धा आपल्या स्टेजवर कालही जागा नव्हती, आजही जागा नाही. गणेश, बरोबर आहे? हां, गणेश काल बी साक्षीदार होता, आज बी आहे, तो माझा मुलगा आहे. आणि म्हणून या सर्व आलेल्या सर्व गणमान्य मंडळीचा, सर्व स्टेजचा मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा अशी संधी मला आपण सर्वांनी द्यावी. मी या ठिकाणी आणखी एक संकल्प करतोय की माझ्या वडिलाचा 80वा वाढदिवस अशाच पद्धतीने होईल.
टाळ्या.
80वा दरवर्षी नाही करणार, कारण मला 5-5 वर्ष त्यांना पुढं न्यायचं आहे आणि 100रीपर्यंत नेण्याचा प्रयत्न आहे. देवानं ती इच्छा पूर्ण करावी. शंकर बाबाचे सुद्धा सर्व स्वप्न पूर्ण करायचे आहेत, आई वडिलाचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, गावाचे सुद्धा स्वप्न पूर्ण करायचे आहेत. अशा प्रकारची या ठिकाणी एक भावना व्यक्त करतो. सर्वांना आदरयुक्त सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपण सर्वजण आलात, आमच्या विनंतीचा मान ठेवला, आम्हाला तुमच्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी या ठिकाणी खूप खूप आभारी आहे. यानंतर फक्त एक खूप मोठी विनंती आहे की सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. जेवण आपण महिला मंडळी पाठीमागे बसतील आणि या मंडपमध्ये पुरुष मंडळीची ताबडतोब आपण बसण्याची व्यवस्था करणार आहे. सध्या कोणी उठू नका. या ठिकाणी मलकापूर पांगरा शाळेचे काही स्टाफ आलेला आहे, त्यांचा सत्कार करण्यात येईल. आणि याच ठिकाणी सगळेजण आपले थोडं पाय मोकळे करून जरी आले तरी चालतील. महिला मंडळींनी पाठीमागे बसायचंय आणि पुरुष मंडळींनी इथंच बसायचंय, फक्त जागा करू द्या बसायपुरती. जेवल्याशिवाय कुणीही जाणार नाही याची सर्वांना नम्र विनंती आहे.